श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवा हा आपल्याला अंधाराकडे प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. दिव्याच्या संबंधित आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात भरपूर असे काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील सांगितल्या जातात. त्यातलाच हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. येत्या 6 जुलैला आलेली आहे ashadi ekadashi आणि त्यानंतर 10 जुलै गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. या 2 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्हाला वाटलं की आपण एकादशीलाही हा उपाय करू शकतो आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे, तरी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु हा उपाय आपल्याला आपल्या घरासाठी, घराच्या कल्याणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून करायचा आहे. आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये फक्त हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे कोणताही शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपून जाईल, घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, पैशांच्या अडचणी संपेल, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या किंवा पौर्णिमेला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. दिवा हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, जो प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळेच पूजेमध्ये दिवा लावणे आवश्यक मानले जाते, कारण ते देवांच्या उपस्थितीची आठवण करून देतो.
जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावतो, एखादी सेवा किंवा उपाय करत असतो, तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि दिवा हा शुभतेचे प्रतीक असतो. म्हणून आषाढी एकादशी किंवा पौर्णिमेला ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. त्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी ही गरिबीचा नाश होईल, घरात पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. स्नान जर आपण केले तर आपले शरीर हे शुद्धीकरण होते, पवित्र होते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णू आणि विठ्ठलाची किंवा बाळकृष्णाची जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा, त्यांना पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य तुम्ही अर्पण करा. यामुळे वातावरण प्रसन्न होते. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात असते ना, तर ती लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. बघा, तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तुपाचा वास असतो तर तो देवांना अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि घरातील अलक्ष्मी ही बाहेर निघून जाते. घरातून बाहेर पडल्यामुळे लक्ष्मी घरात येते. तूप घालण्याचा जास्तीत जास्त त्यामुळे प्रयत्न करा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं जे तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर ते घातलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद तुम्ही टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये जिथे आपण विठ्ठलाची किंवा विष्णूची बाळकृष्णाची पूजा केलेली आहे तर त्यांच्या समोर आपल्याला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक कापराची वडी जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे दिव्याला आणि तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही तुमच्या घरामध्ये दुःख संकटे आहेत तर ती दूर करण्यासाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर पडण्यासाठी, गरिबीचा नाश होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकूनही दिवा विझला किंवा दिव्यामधलं तूप संपलं तर पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मनामध्ये कोणतीही शंका न आणता तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये उद्या किंवा पौर्णिमेला आवर्जून लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावत असतात तर तोही दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्याचबरोबर हाही दिवा तुम्हाला लावायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन दिवे तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचे आहेत. त्यानंतर आता जे दिवा आहे तर दिव्यातलं साहित्य जर जळालेलं नसेल, शिल्लक असेल तर ते सर्व साहित्य निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा कापूरच्या साहाय्याने जाळून टाकलं तरीही चालेल. दिव्याखालचे जे तांदूळ आहेत ना तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही यूज करू शकता. प्लेटमध्ये जे स्वास्तिक काढलेलं होतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती जे पेस्ट आहे तर ती तुम्हाला झाडांखाली टाकून द्यायची आहे. ते पाणी जे हळदी कुंकू टाकलेलं होतं आपण ते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आषाढी एकादशी किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. या उपायाने घरातील सर्व अलक्ष्मी बाहेर जाते, बाहेरची लक्ष्मी घरात येते आणि त्याचबरोबर घरामध्ये आजारपण, दुःख, संकटे असेल तर तेही दूर होतात. देवी लक्ष्मी आपल्या घरात आल्यामुळे घरातील भांडण, कटकट, वादविवाद देखील दूर होतात. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा हा बघायला मिळेल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.